पलूस नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक इलेक्शनच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, या मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराज बाबा, ज्यांनी जोरदार धडाकेबाज बॅटिंग केली ते आमच्या मार्गदर्शिका आदरणीय स्वातीताई शिंदे, या नगरीचे भाजपाचे नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय सर्जेराव अण्णा, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय सोनालीताई, सगळेच नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार रामानंद नाना, मिलिंद भैया, सुरेंद्र चौगुले, गणेश भैया, RPI आघाडीचे बोधिसत्व माने, गोरख भाऊ, संजय भाऊ येसुगडे, निकम सर, रोहित पाटील, प्रशांत दमामे आणि उपस्थित सर्वच माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि युवक बांधवांनो, प्रथम मी धुंडराज महाराजांच्या चरणी वंदन करतो. खरं म्हणलं तर एवढा सगळा जनसमुदाय हा कशासाठी जमला आहे? हा ताई तुम्हाला थोडीशी चुणूक दाखवली असेल. आम्ही जिथे जिथे जातो प्रचाराच्या निमित्तानं, भेटीच्या निमित्तानं, तिथे तिथे पलूस नगरीतला सगळा सर्वसामान्य माणूस हा त्रासलेला आहे. त्याला कुठेतरी फसवल्याची भावना तयार झाली आहे. गेली 8 वर्ष ज्यावेळेला 2016ला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला सर्वसामान्य माणसांना भरभरून काँग्रेसला मतदान दिलं. काँग्रेसने देखील भरभरून आश्वासन दिली, आम्ही पाणी योजना करतो, रस्ते चकाचक करतो, नाना नानी पार्क करतो, अद्ययावत स्मशानभूमी करतो, अशी एक ना एक 50 आश्वासन दिली. काय झालं त्या आश्वासनांचं? किती आश्वासनं तुम्ही पूर्ण केली? किती आश्वासनांना आता सामोरे जात आहे? तुम्हाला गेल्या 8 वर्षात एक पाणी योजना झाली नाही. तुम्हाला गेल्या 8 वर्षात गटारं स्वच्छ करायची झाली नाही. तुम्हाला गेल्या 8 वर्षात ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालय करायचं झालं नाही. शिक्षणाच्या सुविधा करायचं झालं नाही. आम्ही पलूसकरांनी एखादा पाहुणा आला तर आम्ही फक्त धुंडराज महाराजांच्या मंदिरात घेऊन जातो. त्याला आता काय दाखवायचा हा असा प्रश्न पडतो. ते कुठे न्यायचं पलूसला? पलूसला काय विशेष आहे म्हणून त्याला दाखवायचं? अशी अवस्था तुम्ही आज करून सोडली.
काय केलं म्हणून तुम्हाला आज मतदान करायचं? या सर्वसामान्य भोळ्या जनतेनं आज तुमच्यावर विश्वास ठेवला, भरभरून मतदान केलं. ताईंनी उल्लेख केलेल्या धरणग्रस्त जनतेनं तुम्हाला मतदान केलं की कुठेतरी ही चांगली करतील. एवढ्या वर्षाची सत्ता तुमच्या ताब्यात होती, आज तुमचा एक तरी नगरसेवक लोकांच्यात मिसळतो का? तुमच्या एका तरी नगरसेवकाने एखादा दाखला तरी काढून दिलाय का बिन पैशाचा? तुमचा एक तरी नगरसेवक आज जनतेची दखल घेतो का? मग असं असेल तर तुम्हाला अधिकारच काय जे मतं मागायचा? कुठल्या तोंडाने तुम्ही जनतेसमोर जाताय? आज जनतेसमोर जायचं आणि तुझी काय अडचण आहे म्हणायचं. मग तुला नोकरी पाहिजे असेल नोकरी देतो, तुला काय आर्थिक पाहिजे असेल आर्थिक देतो, ह्याच्याशिवाय काय उद्योग नाही. आज आमच्या स्वाभिमानी पलूसकर जनतेला आज तुम्ही कमी लेखताय. आज कुठेतरी तुमच्यावर विश्वास ठेवून जी जनता तिने तुमच्या हातात सत्ता दिली, त्याला फसवण्याचं काम तुम्ही केलंय आणि परत आणखी दुसऱ्यांना तुम्ही आमिष दाखवताय. तुम्हाला स्वाभिमानी जनता ही माफ करणार नाही. पलूसकर जनता ही स्वाभिमानी आहे, पलूसकर जनता ही सर्व स्वभाव आहे. एकदा त्यांना ठाण मांडलं की ती आता बदलत नाही. प्रत्येक ठिकाणी जातो तर आमची सर्वसामान्य महिला म्हणते की भाऊ आता आम्ही त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढा रोष, एवढा संताप, एवढा राग या पलूसकर जनतेमध्ये आहे. का म्हणून तुम्हाला मतं द्यायची हा विश्वास, हा विचार जनता विचारते. आणि त्यात आम्ही भारतीय जनता पार्टीची उभारणी केली. बाबांनी 3-4 वर्ष खपून ही पार्टी तयार केली. मी जरी सत्तेत या पक्षात नवीन आलो असलो तरी माझी सगळी टीम हिरिरीने या प्रचारात सहभागी आहे. आणि असं असताना आम्हाला वाईट वाटतं की कुणाच तरी आपण काम केलं आणि आज ती जनतेला फसवतायत, जनतेला कुठे नाराज करतायत आणि जनतेच्या भावना, आणि त्यांना जर जागा दाखवायची असेल तर भारतीय जनता पार्टी हा एकच पर्याय आज जनतेसमोर उभा आहे. कारण आमची सगळी टीम ही प्रामाणिक आहे, आमची सगळी टीम ही वेळ देणारी आहे, आमची सगळी टीम ही निस्वार्थी आहे. कोणाला या टेंडरमधनं पैसे काढायचे आहेत आणि ते कुठेतरी संसाराला लावायचे आहेत असं अजिबात नाही. आम्हाला फक्त जनतेची सेवा करायची भावना संधी द्या, आम्हाला जनतेसाठी राबायची संधी द्या. आणि जे आजवर पलूसकर जनतेला मिळालं नाही ते आज देण्याची भावना आहे. गणेशभाईंनी सांगितलं, आज नलवडे सगळे परिवार आहे, स्वतःचा पदरमोड करून आज ती राजकारण करते. ती म्हणत नाही की आम्हाला एवढा निधी द्या. काल आम्ही एका ठिकाणी गेलो, आमच्या माता भगिनीने ज्योतिबाचं मंदिर बांधून मागितलं. या पट्ट्याने सांगितलं की तुम्ही फक्त मला जागा 2 गुंठे द्या, मी तिथं स्वखर्चाने मंदिर बांधून देतो. एवढं धाडस आम्ही सुद्धा करत नाही मित्रांनो.
आज एवढी तळमळीनं ही सगळी मंडळी आपल्या समोर आहेत. या मंडळींना गमावून चालणार नाही, या मंडळींना नाराज करून चालणार नाही मित्रांनो, कारण अशी मंडळी राजकारणात फार कमी वेळा येतात. ही निस्वार्थी भावनेनं आलेल्या मंडळींना आपण वाढवणं, आपण कौतुकाची थाप टाकणं आणि त्यांच्या हातात सत्तेच्या चाव्या देणं आज काळाची गरज बनली. त्यामुळे तुम्ही नलोरी कंपनी ही भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार आहेत, अगदी नगराध्यक्ष पदापासून नगरसेवक पदापर्यंत, या सगळ्यांना आज भरभरून मताचं दान द्या. मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला अभिमान वाटेल, गेली उद्याची 5 वर्ष एवढं चांगलं काम करून दाखवू, तुम्हाला निधीची कमतरता पडणार नाही. सातत्यानं तुमच्या सेवेत हजर राहण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करेल असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि तुमच्याकडून एक आश्वासन घेतो की तुम्ही साथ देणार आहे की नाही, या भारतीय जनता पार्टी बरोबर उभं राहणार आहे की नाही. मग असं असेल तर आमच्या सगळ्या उमेदवारांना, नगराध्यक्ष पदासहित नगरसेवकांच्या सगळ्या उमेदवारांना भरभरून मताचं दान द्या. निश्चितपणाने उद्याची 5 वर्ष तुमच्या सेवेत आम्ही हजर असू असा एक विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करून माझा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर बोलतायत सन्माननीय.